पंच म्हणून सन्माननीय लक्ष्मण भिंगारदेवे सर त्या ठिकाणी पंच म्हणून आहे. या आजच्या कुस्ती मैदानातील नंबर 2 ची कुस्ती चालू झाली. खन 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 शड्डू ठोकला. बॅग म्हणतोय माझ्या बाहुबलात किती ताकद आहे. डाव बघा, प्रतिडाव बघा, अंदाज घेण्याचं काम चालू झालं. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झाली. डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झाली.
कुस्ती पहा, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आहे.
लाल अंग परिधारण केलेला अण्णा पाटील मासोलीचा आहे आणि काळी लांग परिधारण केलेला सचिन खोत, भोसले व्यायामशाळा सांगली. ठक्कास महाटक कुस्ती आहे. एकदा शक्तीचा आराध्य दैवत बोल बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. दोन्ही हात वरती करून बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की त्याचबरोबर
जय, जय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, ज्यांच्यामुळे आज आपण आहे, ज्यांच्यामुळे मैदान होत आहे, ते
जबरदस्त जबरदस्त कुस्ती करून कराय गेला गणपती झाला मारुती. प्रेक्षणीय कुस्ती करून अण्णा पाटील विजयी झाला. विजय पलवान.